Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
chopdajalgaon पाण्याच्या टिडीएस चारशे छत्तीस पाणी पिण्यासाठी योग्य. आरोग्य प्रशासनाकडून पाण्याच्या नमुन्याची तपासणी. नुकतीच चोपडा तालुक्यातील चौगाव येथे साठ टक्के लोकांना किडनीचे आजार झाले असल्याची बातमी प्रसार माध्यमांनी लावून धरली होती. त्यानंतर प्रशासनाचा आरोग्य विभागाला जाग आली व चोपडा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, डॉक्टर नितीन आहिरे, आरोग्य अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र लासूर व कर्मचारी यांनी घरोघर जाऊन आरोग्य तपासणी केली. तसेच पाण्याचे नमुने तपासणी अहवाल सादर केले. त्यात चौगावात फक्त पंधरा किडनी पेशंट, तीन डायलिसिसवर उपचार घेणारे तर आठ जणांना किडनीला सूज आल्याचे निष्पन्न झाले. तसेच पाण्याच्या जैविक तपासणी अहवालानुसार पाण्याच्या टीडीएस चारशे छत्तीस असून पाणी पिण्यायोग्य आहे. नागरिकांनी घाबरून जाण्याचे काही कारण नाही अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर यांनी दिली. तसेच ग्रामपंचायत फिल्टर प्लांटचे पाणी पिण्यासाठी वापरण्याचे आवाहन केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
सर, नुकतंच चौगाव या गावात ऐंशी साठ टक्के लोकांना किडनीचा प्रॉब्लेम आहे ही बातमी प्रसारमाध्यमात प्रसारित झाली होती. त्यानंतर आपण चौकशीसाठी चौगाव या गावी आलेले. ते चौकशीनंतर आपलं मत थोडं आपलं व्यक्त करा.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी जळगाव. आज चौगाव तालुका चोपडा या गावामध्ये आरोग्य विभागाच्या पूर्ण पथकाने मागच्या तीन दिवसापासून सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. तर सर्वेक्षणच्या नुसार असं आढळून आलेलं आहे की या गावात पिण्याच्या पाण्याचा जो सार्वजनिक सोर्स आहे तर तो एकच सोर्स आहे, बोरवेल आहे आणि त्या बोरवेलच्या माध्यमातून गावातील सर्व नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध होते. या पिण्याचे पाण्याचे जे नमुने आहेत त्यामध्ये दोन प्रकारच्या तपासण्या होतात, रासायनिक तपासणी आणि जैविक तपासणी. तर या दोन्ही तपासणीचा अहवाल पिण्यासाठी योग्य आहे. पाणी पिण्यास कुठलेही काही म्हणजे कारण नाही, अयोग्य नाही आहे आणि पाण्यापासून कुठलीही काही धोका नसल्याचं प्राथमिक निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळं गावातील लोकांनी पाण्याबद्दल कुठलीही शंका व्यक्त करू नये किंवा पाण्याबद्दल काही अडचण नाही आहे. तसंच गावामध्ये गावामध्ये जवळपास अडीच हजार लोकसंख्या आहे. या सर्व गावचं आरोग्य विभागाच्या पथकांनी मागील तीन दिवसामध्ये पूर्ण सर्वेक्षण केलं. तर यामध्ये तीन रुग्णांना किडनीचा आजार असल्याचं दिसून आलं आणि त्यांचा योग्य ठिकाणी उपचार सुरू आहे. त्यांना डायलिसिससुद्धा सुरू आहे. तर त्यांना जो झालेला आजार आहे नेमकं कशामुळं ते आत्ता सध्या तरी निश्चित सांगता येणार नाही, परंतु याकरता तज्ज्ञांचं मत घेणं आवश्यक राहील. तसंच गावामध्ये इतर काही रुग्ण ज्यांना मुतखड्याचा त्रास असल्याचं पण निदर्शनास आलेलं आहे, परंतु ही संख्या फारच तुरळक आहे आणि सर्वसाधारण इतर गावाच्या तुलनामध्ये हे आजार अतिशय जास्त प्रमाणात नसल्याचं प्राथमिक आम्हा आरोग्य विभागाकडून आम्ही व्यक्त करतो. त्यामुळं गावामध्ये कुठलेही काही भीतीचं वातावरण लोकांनी निर्माण करू नये किंवा राहू नये. आपल्याला कुठलीही काही शंका असेल, आपण आमचे आरोग्य कर्मचारी आणि आरो वैद्यकीय अधिकारी, पूर्ण आरोग्य विभाग आपल्यासोबत आहे. तसेच ग्रामपंचायत विभाग आणि इतर विभागही सर्व प्रशासन आपल्या मदतीला आहे. त्यामुळं भीतीचं कुठलंही काही वातावरण नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.